ऐ अंक, काल दहा बारा शब्द पाठ केलं तर आता आज जी शिकवतोय ती संध्याकाळपर्यंत. आता श- आता मी शिकवतो तुला, आता काय पाठ करू नको, नुसतं शिकवतो. अं, तू शाळेत जायचं आता आणि संध्याकाळी आलं का ते शब्द पाठ करायचं काय.
हो.
रात्री येऊ नको म्हटलं तर आली आमच्या संग, झोप झाली नाही. ऑब्झर्व.
ऑब्झर्व.
निरीक्षण करा.
निरीक्षण करा.
म्हणजे आपण म्हणतोय ए त्याचं निरीक्षण करा, ऑब त्याला काय म्हणते ती?
ऑब्झर्व.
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 ऑब्झर्व म्हणजे काय? निरीक्षण.
निरीक्षण करणे.
निरीक्षण करणे. केअरफुली.
केअरफुली म्हणजे अं, अस्वस्थ राहणे.
काळजीपूर्वक.
काळजीपूर्वक.
हा, केअरफुली काळजीपूर्वक.
काळजीपूर्वक वाचा असं म्हणते ती.
हा, काळजीपूर्वक अभ्यास करणे त्याला काय म्हणते ती? केअरफुली.
केअरफुली.
फाइंड.
शोधणे.
हा, फाइंड म्हणजे काय?
शोधणे.
फाइंड.
शोधणे.
फाइंड म्हणजे शोधणे. काय आपण एखादं म्हण ना, ए त्याला शोधार.
कुठे गेलाय?
फाइंड म्हणजे काय? शोधणे.
ने.
इच प्रत्येक.
प्रत्येक.
इच म्हणजे काय?
प्रत्येक.
प्रत्येक. लेटर्स.
लेटर्स.
अक्षरे.
अक्षरे. अक्षर.
आपण म्हणते कॅपिटल अक्षर काढा, स्मॉल अक्षर काढा.
हं, सुंदर अक्षर काढा.
हं? हा, लेटर्स म्हणजे काय?
अं, अक्षर काढा.
हा, capital letter, small letter. Letters म्हणजे काय? अक्षरे.
अक्षरे.
अक्षर. लेटर म्हणजे काय?
अक्षरे.
अक्षर. टास्कस. टास्क कामे.
काम करणे.
टास्कस म्हणजे काय? कामे.
काम करणे.
प्रॅक्टिस.
प्रॅक्टिस करणे.
सराव करणे.
सराव.
आपण म्हणतो ए प्रॅक्टिस करा रे.
गाण्याची.
हा, गाण्याची प्रॅक्टिस करा.
आधी तशी
पुन्हा क्रिकेट खेळताना म्हणते प्रॅक्टिस करा. हं?
भाषण घेतल्यावर त्याचे क्र- काय म्हणते ती?
आता समजा तू अं, पंधरा ऑगस्ट असेल, सव्वीस जानेवारी असेल आणि होय, तू जर भाषण घेतलं तर शिक्षक काय म्हणतात?
मी गेलो पंधरा.
प्रॅक्टिस करा.
प्रॅक्टिस.
ए काय झालं तुझं रडायला मध्ये? काय गोठ नको, ती दिदी जाय आपल्या.
नाही, तिला अं, कुठे तिथं पण मलाच बसते, कुठे बसणार?
असू दे, अंकिताला असू दे, आपल्या शाळेत चालले बाय. तुला न नून आणतो की न- नवीन मी. आपण जायचं का आज शाळेत? लय भारी शाळा आहे. तुला कुरकुर द्यायचं, कुरकुर द्यायचं की बाई ग. तुला शाळेत नेणार नाही हा? शाळेत नेणार नाही.
जर काट
हा काढ बरं, दी दी डिस्टर्ब करते ती तिला शाळा दी काढून दे.
ना.
दे तुला दुसरं घेतो, चाललं जाऊ दे लय.
थांबा थांबा.
हा मग तुला तुला देतोय. हा हा नव्या घरात आहे.
तर मी इथं घडलं.
बरं बरं असू ती देतो तुला. हा जावा खेळा, जावा तुम्ही जावा.
एकच द्या ना भले आम्हाला.
हा जा जा पुन्हा आणून द्या जा. ए दे बाया दे, टाइमपास करते दोघं.
निघ ना.
दी फाटणार काढून. दी की येड आहे.
येड.
येड आहे, येड आहे.
त्याला आता ड्रेस लागत.
त्याला ड्रेस नाही आणि काय घ्यायचं नाही. नाटकं लय करतं या. दुसरी हातातलं बळकाय पाहिजे म्हणते. जा तिकडं. हम्म. हो, तर ठेवलं बघ. किती आगावा या. हाय का, लावून ठेवतोय बघ. प्रॅक्टिस म्हणजे काय? सराव करणे.
सराव.
एखाद्या वेळेस तू पंधरा ऑगस्टला, सव्वीस जानेवारीला भाषण घेतलं तर शिक्षक काय म्हणतात? अंकिता, प्रॅक्टिस करून ये. म्हणजे काय? सराव करणे.
सराव करणे.
प्रॅक्टिस, सराव करणे. हा, टिल. टिल म्हणजे पर्यंत.
पर्यंत.
T I double L, till म्हणजे काय?
पर्यंत.
पर्यंत. Can you, तू करू शकतो का? Can you?
तू करू शकतो का?
तू करू शकतो का? Can you, तू करू शकतो का? काय? Can you म्हणजे काय?
तू करू शकतो का?
हा, can you.
तू करू शकतो का?
सिंगल लाईन, एक रेषा.
एक रेषा.
सिंगल लाईन म्हणजे काय?
एक रेषा. मग सिंगल आहे, एक एक.
हं.
अहो, तुम्ही म्हणत होता सिंगलच घेतलंय.
हा, सिंगल. आता स- आता उदाहरणार्थ तुझ्या हातातलं अं, एकच अं, गोट घातलाय, त्याला काय म्हणायचं?
घ्या हं.
सिंगल.
सिंगल.
सिंगल गोट. हा.
एकच म्हणजे घातलं असेल काही.
हा. दोन गाठलं तर त्याला काय म्हणायचं?
डबल.
डबल. डुबल नाही, डबल. हा, डबल.
डबल.
सिंगल गोट आणि डबल गोट. म्हणजे तो दोन जर हातात गोट गाठलं तर त्याला काय म्हणायचं? डबल गोट.
डबल.
आणि एक गाठला तर त्याला काय म्हणायचं?
सिंगल.
शाबास. प्लेन.
प्लेन म्हणजे सफाई.
साधा.
साधा.
प्लेन, सफाई. प्लेनचा अर्थ सफाई सुद्धा होऊ शकतो. प्लेन म्हणजे काय? साधा. ए जागे, तू काय डिस्टर्ब करायला इथं? जा तिकडं. आगावपणाच करतेस ना. पोरीचं इथं घेतलंय काय तरी ना वगैरे, गोट घेऊन फिरतेस. हा, प्लेन. हा.
मोनकल मागला आहे, मोनकल.
बरं बरं, असं जा जा, तुला पुन्हा शिकव थोड्या वेळानं, जा. प्लेन म्हणजे काय? साधा.
साधा.
प्लेन. डिफरंट.
डिफरंट.
निरनिराळे.
निराळे.
वेगवेगळे.
वेगवेगळे.
डिफरंट. आता अं, आका आणि अंकिता.
वेगवेगळे.
वेगवेगळ्या, डिफरंट आहे ती, म्हणजे वेगवेगळे आहे ती.
डिफरंट.
दिसायला कशी आहे ती?
डिफ
वेगवेगळी आहे ती. अंकिता आणि अनुराधा सेम दिसते ती का? नाही. त्याला काय म्हणायचं? डिफरंट.
डिफरंट.
डिफरंट म्हणजे काय? निरनिराळे, वेगवेगळे. हं?
निराळे, वेगवेगळे.
हा, लक्षात आलं का? सायझेस.
साईज आकार.
आकार.
साईज म्हणजे काय?
आकार.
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 काय म्हणायचं त्याला?
आकार.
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 साईज आपण म्हणतो. अं, आता तुझं समजा उदाहरण आहे, ही- हे ड्रेस आहे.
हो.
साईज किती आहे बघा म्हणते त्याची.
भाग बघते तिथे.
हा, आकार.
आणि ड्रेस घेते तिथं.
टाईन अतिशय लहान. टाईन म्हणजे काय?
अतिशय लहान लहान.
टाईन म्हणजे काय?
अतिशय लहान.
अतिशय लहान.
लहान.
फॅन्सी.
म्हणजे पेन फॅन्सी कपडे.
फॅन्सी म्हणजे काय? नेहमीपेक्षा वेगळे. याला काय म्हणते ती? आता तू ड्रेस घेतला एकदम हाय फाय फॅन्सी, तर नेहमीपेक्षा वेगळे. आता तुझा ही ड्रेस शाळेचा आहे.
फॅन्सी आहे.
हां, नाही नाही, ही ड्रेस तुझ्या शाळेचा आहे आणि तू जर टी शर्ट जीन पॅन्ट घातले, आईला फॅन्सी आहे म्हणते ती. कसं म्हणते ती?
फॅन्सी.
फॅन्सी, नेहमीपेक्षा वेगळं.
फॅ
हां, आता मी विचारतो, ऑब्झर्व म्हणजे काय? ऑब्झर्व.
आज ऑब्झर्व निरीक्षण करणे.
निरीक्षण करणे. शाब्बास. ऑब्झर्व म्हणजे काय?
निरीक्षण करणे.
केअरफुली.
काळजीपूर्वक.
शाब्बास. फाइंड.
शोधणे.
शोधणे. इच प्रत्येक.
प्रत्येक.
इच म्हणजे काय?
प्रत्येक.
प्रत्येक. इच म्हणजे काय?
प्रत्येक.
इच म्हणजे?
प्रत्येक.
इच म्हणजे?
प्रत्येक.
इच म्हणजे?
प्रत्येक.
लेटर्स.
लेटर असे.
अक्षरे. असरे नव.
अक्षरे असे.
लेटर म्हणजे काय?
अक्षरे.
अक्षरे. लेटर्स.
अक्षरे.
लेटर्स.
अक्षरे अक्षरे अक्षरे.
लेटर्स.
अक्षरे.
हा. टास्क कामे.
काबे.
टास्कच कामे.
काबे.
प्रॅक्टिस.
प्रॅक्टिस म्हणजे सराव करणे.
सराव करणे. प्रॅक्टिस म्हणजे काय?
सराव करणे.
प्रॅक्टिस म्हणजे काय?
सराव करणे.
प्रॅक्टिस म्हणजे काय?
सराव करणे.
प्रॅक्टिस.
सराव करणे.
हा, आकार इकडे, तो इकडे जरा, इकडे.
तिथे पडा.
इकडे येतो, बस खाली. आता तो पाठ कर. मी जे शाळेत शिकवले ते सगळं पाठ कर. आ अभ्यास काय आहे बघू. हा, अभ्यास अं, तू एकवीचा पाडा पाठ केला का नाही सांग. हा, बरं, म्हण म्हण, चुकू दे, काय म्हणायचे म्हण. चल, हा म्हण म्हण, ये ये, चल म्हण, चल ये ये लवकर, चल ये लवकर, चल. हा, उभा राहा. एकवीसचा चुकू चुकला तर शिकवतो मी तुला. हा.
एकवीस एक एकवीस, एकवीस दुनी बेचाळीस, एकवीस त्रिक त्रेसष्ट, एकवीस चौक चौऱ्याऐंशी, एकवीस पाच एकशे पाच, एकवीस सक एकशे सव्वीस, एकवीस सत्ते एकशे सत्तेचाळीस, एकवीस आठ एकशे अडुसष्ट, एकवीस आठ एकशे अडुसष्ट.
म्हण, तीन वेळा म्हण. एकवीस आठ एकशे अडुसष्ट.
एकवीस आठ एकशे अडुसष्ट. एकवीस आठ एकशे अडुसष्ट.
एकवीस आठ एकशे म्हण.
एकवीस आठ एकशे अडुसष्ट.
म्हण अजून एकदा.
एकवीस आठ एकशे अडुसष्ट, एकवीस आठ एकशे अडुसष्ट.
एकवीस नव्वे
एकवीस नव्वे एकशे
एकोणनव्वद.
एकवीस नव्वे एकशे एकोणनव्वद. एकवीस दहा दोनशे दहा.
शाबास. आता डबल म्हणे एकवीस पाडा.
एकवीस एक एकवीस, एकवीस दुनी बेचाळीस, एकवीस त्रिक त्रेसष्ट, एकवीस चौक चौऱ्याऐंशी, एकवीस पाच एकशे पाच, एकवीस एक एकशे सव्वीस, एकवीस सत्तर
सत्तेचाळीस.
एकवीस सत्तर एकशे सत्तेचाळीस, एकवीस आठ एकशे
एकशे अडोतीस म्हणाय नाही, एकशे अडुसष्ट.
एकवीस आठ एकशे अडुसष्ट.
एकवीस नव्वे एकशे एकोणनव्वद.
एकशे
एकवीस दहा दोनशे दहा. आज संध्याकाळपर्यंत पाडा पाठ करायचा.
ही इंग्रजी बद्दल संख्या वाढव, इंग्रजी बद्दल.
हं? संख्या काय हं, ते मी जे दिले शब्दार्थ ते सगळं पाठ कर. चल आता दिले ते शब्दार्थ सगळं पाठ कर.
अहो, आता शाळेत जायचं आहे.
हा थोडं दहा मिनिटं मग स्वयंपाक होस तर दहा मिनिटं अभ्यास कर.
अहो, माझी केस भरायची ती केस विचार बाटली भरायची.
हा बरोबर, चल संध्याकाळी आल्यावर करायचा.